दारूच्या आहारी गेलेल्या मुलाच्या त्रासलेल्या जन्मदात्या आईनंच त्याचा खून केल्याची घटना ही नांदेड जिल्ह्यामधील भोकर तालुक्यातील थावरी शिवारामध्ये 5 एप्रिल रोजी घडली होती. दरम्यान या घटनेमधील आरोपी आई नागाबाई नागा राऊत यांच्याविरुद्ध भोकर पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि आरोपीला अटक देखील करण्यात आली. तर न्यायालयानं आरोपी महिलेची 9 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीमध्ये रवानगी केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नांदेड जिल्ह्याच्या भोकर तालुक्यातील थावरी शिवारामध्ये दारूच्या आहारी गेलेल्या मुलाच्या त्रासलेल्या जन्मदात्या आईनंच खून केल्याची घटना ही 5 एप्रिल रोजी घडली आहे. या घटनेमधील मयत बालाजी नागा राऊत हा आई आणि पत्नीस दारू पिऊन शिव्या देत असे, पैशांची मागणी करत असे आणि त्रास देत असे. अनेक वेळा मारहाण देखील करत होता. नेहमी होणाऱ्या त्रासाला कंटाळून त्याची पत्नी मागील अनेक दिवसांपासून माहेरी निघून गेली आहे. शनिवारी रात्री शेतामधील आखाड्यावरती असताना नेहमीसारखाच दारू पिऊन तो गोंधळ घालू लागला. त्रस्त झालेल्या आईनं मारहाण केल्यानं मयत बालाजीचा मृत्यू झालाय. या प्रकरणी आरोपी नागाबाई नागा राऊत विरुद्ध भोकर पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी महिलेस अटक करण्यात आली आहे. तर न्यायालयामध्ये हजर केलं असता 9 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली आहे आणि या प्रकरणाचा आता पुढील तपास सुरू आहे, अशी माहिती भोकर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पना राठोड यांनी दिली आहे.
कल्पना अशोकराव राठोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन भोकर येथे कार्यरत असून दिनांक 5/4/2025 रोजी धावरी खुर्द येथील पोलीस पाटील यांनी माननीय पोलिसा कुंभार साहेब यांना फोनद्वारे माहिती दिली होती की धावरी खुर्द येथील शेत आखाड्यावर एका इसमाचा खून करण्यात आलेला आहे. त्यावरून घटनास्थळी आम्ही सोबत मान्य पोलिसा व इतर स्टाफ असे घटनास्थळी गेलो असता तिथे मयत बालाजी नागा राऊत हा मृत अवस्थेत त्याच्या शेत आखाड्यावर घराबाहेर पडलेला दिसला. त्यानंतर घटनास्थळाची पाहणी केली असता घटनास्थळावर काही बांगड्यांचे तुकडे मिळून आले. सदर बांगड्यांचे तुकडे हे मयताची आई नागाबाई नागा राऊत हिच्या हातातील बांगड्याशी मिळते जुळते असल्याने व तिच्या अंगावरील ब्लाऊज व लुगड्यावर रक्ताचे डाग असल्याने आम्हाला तिचा संशय आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर घटनास्थळ पंचनामा करून आम्ही तिला चौकशी करता ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आल्यानंतर सदर महिला नागाबाई राऊत हिला विश्वासात घेऊन तिच्याकडे गुन्ह्या अनुषंगाने सखोल चौकशी केली असता तिने गुन्ह्याची कबुली दिल्याने तिला काल दिनांक 6/4/2025 रोजी सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे.
तसेच तिच्या अंगावरील कपडे काल जप्त करण्यात आलेले असून आज रोजी तिला मान्य न्यायालयासमक्ष पोलीस कस्टडी रिमांडसाठी हजर केले असता मान्य न्यायालयाने दिनांक 9/4/2025 रोजी पाळतो तिचा पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आला.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.